गिफ्ट रॅप भेटला नाही म्हणून अशी छोटीशी बॅग मागवली आहे आणि मेन गिफ्ट आतमध्ये आहे. तर गाईज, सागर ना आता आलेला आहे आणि तो बाहेर ना कॉफी पितोय. तर आता हाच राईट टाईम आहे द्यायलाचा त्याला gift. Happy Men's Day to you.
खाली जा.
Welcome to the new vlog. तर आज आहे मेन्स डे, तर सगळ्यांना मेन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझा विचार चालू आहे की सागरसाठी आज काहीतरी स्पेशल करू. जास्त वाव असं नाही, सिम्पल आणि स्वीट जे त्याला आवडेल. कारण तर त्याला आवडेल असं, कारण की वुमन्स डे तो माझा नेहमी दरवर्षी खूप छान सेलिब्रेट करतो. तर मी पण विचार केला की ह्यावर्षी हा त्याचा जो मेन्स डे आहे तो आपण थोडासा छान अशा पद्धतीने सेलिब्रेट करूयात. तर त्याच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट मला ऑर्डर करायचं आहे. तर मी ना फ्लिपकार्टवरती आणि ब्लिंकेटवरती, काय सोनू? हां ते फ्लिपकार्टवरती आणि ब्लिंकेटवरती बघते काय लगेच येईल ते, कारण की आता फ्लिपकार्टवरती पण 15 मिनिट्समध्ये डिलेवरी झालेली आहे. तर बघू त्याच्यासाठी काय स्पेशल तिथे मला भेटतं आहे का. सो ते मी ऑर्डर करते आणि मग तुमच्यासोबत पण मी ते नक्की शेअर करेल. मग संध्याकाळी तो आल्यानंतरला पण त्याला आपण असं दाखवूयात, मग त्याचे रिॲक्शन पण मला बघायचे आहेत कसे आहेत ते. तर हे सगळ्यांना मी असं नाही की पहिल्यांदाच म्हणजे आफ्टर मॅरेज I guess मी हे फर्स्ट टाईम नाही, सेकंड टाईम करते. फर्स्ट टाईम त्याच्या बड्डेला केलं होतं, तर आता हे करते. तर बघू. आणि संध्याकाळी तो आल्यानंतर त्याला एक छानशी मी treat पण द्यायचा विचार करते आहे. तर मी विचार करते छोटं त्याला जे खावं असं वाटते त्याची थोडीशी आपण त्याला treat देऊयात. तर ठीक आहे, आता मी सर्च करते काय व्यवस्थित छान असं भेटते का ते, आणि मग तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर मॅन्स डे स्पेशलचा हा व्लॉग तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि सागरला पण कसं वाटतंय, तो कसा रिॲक्ट करतोय ते पण मला पण बघायचं, तर ते माझ्यासोबत तुम्हीसुद्धा बघा. तर मी आता सर्च करते आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि इथं बघा ह्याचं काय चाललंय. त्या ट्रायपोडची सगळी वाट लावणार आहेस ना तू सोनू? आणि म्हणजे सोनूला पण हॅपी मेन्स डे, सोनूला पण happy men's day. Sonu, happy men's day. <laughs> दे मला hand they, give me hand, give me hand. आ happy men's day my Sona. <laughs>
One hour later.
माणूस झोपेतून उठलेला आहे आणि मला पण उठवलं आहे आणि उठल्या उठल्या बॉल घेतला खेळायला. की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सागरसाठी काहीतरी ऑर्डर करणार आहे, तर here it is. ब्लिंकिटवरून me order केलं, मला भेटलेलं आहे ते. तर मी पण तुमच्यासोबत आता शेअर करते. तर आता हे मी सर्वात पहिला तो ओपन करून घेते. मी सिम्पल असं त्याच्यासाठी मागवलं आहे जे त्याच्याकडे नाही आहे आणि I hope त्याला आवडेल ते. तर आपण आता याला ओपन करूया. ओ, एक मिनिट. ये बघ. त्याला पण बघायचं आहे. खुश बघा किती होते. <laughs> Sit down, sit down Sonu. पप्पासाठी मागवलं आहे ना सोनू? पप्पासाठी मागवलं आहे ना? करते थांब. हे असं मी गिफ्ट रॅप भेटला नाही म्हणून अशी छोटीशी बॅग मागवली आहे आणि मेन गिफ्ट आतमध्ये आहे. वाईल्ड स्टोनचं हायड्रा एनर्जीचं मी परफ्यूम मागवलं आहे त्याच्यासाठी. हे त्याच्याकडे नाही आहे आणि हे मला भरपूर आवडलं. ह्याचा फ्रेग्रन्स वगैरे पण छान आहे, एकदम रिलॅक्सिंग आहे, कूल आहे, त्याच्यामुळे मी हे मागवलं आहे. I hope त्याला आवडेल. आणि हे असे छोटी बॅग मागवली आहे मी, म्हणजे कसं ह्याच्यामध्ये आपण ॲड करून आपण त्याला देऊ शकतो. छान एकदम सिम्पल स्वीट. कोणाला पण छोटं गिफ्ट द्यायचं असेल तर आपण असं मस्त ह्याच्यामध्ये टाकून देऊ शकतो. एक्सायटेड आहे की तो इव्हिनिंगला येईल जेव्हा ऑफिसवरून, तर त्याला मी दाखवतो तो कसा रिॲक्ट करेल. मी काढू त्याच्यातून, थांब. हे पप्पापेक्षा तर हाच जास्त खुश झाला आहे. <laughs> सुनू, क्लॅप करा. Clap your hands. ये दर.
One hour later.
सनू, तर गाईज मी आले बाबूला घेऊन खालती राऊंड मारण्यासाठी गार्डनमध्ये. ठीक आहे, बघा तो खेळतोय. असं सायकलिंगवर राऊंड मारणं चालू आहे. सनू इकडे बघ, कुठे आला? हा, कुठे आला सनू? तर आता 6:30 झालेले आहे, तर 7 o'clockपर्यंत त्याला मी राऊंड मारते. हवीर इथे बघ, हाय बोल. हा हा, कुठे फिरतो, कुठे फिरतो? असं ग्राउंड आहे. सनू इथे बघ, <laughs> इथे बघ बोलल्यावरती बरोबर बघतो तो. चला तर आता मी त्याला राऊंड मारून घेते आणि मग थोडा वेळ सागर येईलच, सो आपल्याला त्याचं रिॲक्शन पण कॅप्चर करायचं.
A few hours later.
तर गाईज सागर ना आता आलेला आहे आणि तो बाहेर ना कॉफी पितोय. तर आता हाच राईट टाईम आहे द्यायलाचा त्याला गिफ्ट. सो बघू आता तो कसा रिॲक्ट करतो आणि आपल्याला खाली पण जायचं आहे. जसं मी म्हणाले होते की त्याला मी माझ्याकडून छोटीशी treat देईल. तर चला आपण जाऊया आणि त्याला त्याचं गिफ्ट देऊया. मी दरवाजा बंद करून बोलते, म्हणजे त्याला ऐकायला नको झाला किंवा तो बाहेर आतमध्ये नको यायला. सो त्याला बघूया तो कसा रिॲक्ट करतो ते.
और जैसे अभी आपने कहा कि आपने कोई वर्ड सिखाया है।
What is this? बोल.
बताए ना सब, ये सब मैं आपको सब आंसर मराठी में दे सकता हूँ।
रिमोट दे.
अगर कुछ मतलब ऐसा लगे कि यार थोड़ा प्रेजेंटेशन पहली बार।
आता काय रिमोट देऊन?
मी ब्लॉग घेते ना, त्याच्यामध्ये आवाज येईल ना, त्याच्यामुळे.
मग आता What is this? <laughs> काय काय सांगशील का?
Happy men's day to you.
अच्छा, खाली जा की.
बघ तरी उघडून यार.
ओ my God, perfume घेतलं तुम्हाला. Nice nice. Wild स्टोन छान आहे.
आवडलं का तुला?
हँडली इमर्जन्सी.
हा वाला तुझ्याकडे नव्हता.
हो ना.
तुझं काय रे?
तो बोलतो मला पण घे करून. गुड. आणि अजून का आणलंयस?
अजून काय आणलं नाहीये.
तिकडे अजून काहीतरी दिसलं मला.
नाही, काहीच नाही.
ओपन कर.
अजून काय आणलं असतं तर तेव्हाच दिलं असतं ना त्याच्यासोबत.
ठीक आहे, नाईस. आवडलं मला.
काय त्याच्या पायात अडकलंय हे बघ.
बाया, तू खराब करतोय बाया पूर्ण ते मॅट.
तर मग आपण बाहेर जाऊया काहीतरी खायला. जी तुला पाहिजे ते तू खाऊ शकतोस, कारण आता बरेच दिवस झाले तू खाल्लं
सो तुझ्या लक्षात होतं आज मॅन्स डे?
नाही रे. मी विसरले होते. असं मला अद्भुत काय बोलतात, आकाशवाणी झाली एक आणि मग माझ्या लक्षात आलं.
आणि आवीला नाही घेतलंस तू काय?
हां,
आवीला मॅन झाला नाही अजून
अवीर अजून बेबी आहे ना, तो जेव्हा मेन्स होईल तेव्हा त्याला घेणार.
लग्नाआधी.
<laughs> काय काय पाहिजे? खाली उतरायचंय? हा उतर मग बाळा, त्याला खाली उतरव.
घेतलं.
हा काय काय बोल, मोठ्याने बोल ना.
एवढं मागितलंस?
तेरे लिए कुछ भी, जी ले अपनी जिंदगी.
माय ग, 425 माय गॉड.
आज तेरा दिन है ना.
नडी चल.
ओपन तरी कर, त्याचा फ्रेग्रन्स बघ कसा आहे. ठीक आहे, तो तू किती महिने झाला तो तेच वापरतोय, संपतो की नाही
आहे. अजून एक माझ्या डेनोलचा आहे, तुला माहिती आहे ना?
ते? गाईज, जे डेनिवरचं आहे ना ते त्याच्याकडे बॉडी स्प्रे आहे आणि हा प्रॉपर परफ्यूम आहे. आणि ते कुठलं फॉगचं किती किती दिवस महिने झाले तू ते वापरतोय, संपतं की नाही तुझ्याकडून?
बॉडी स्प्रे
आतापर्यंत मी जॉबला असते ना तर तो संपलाच असता कधीचा.
ते बॉडी स्प्रे. मी काय आंघोळ करायचं त्याच्याने.
हा बघ, हा एक पिशवी घेऊन आलाय. दोन पिशव्या मागवल्या होत्या मी, त्याच्यातली एक पिशवी तो घेऊन फिरतोय इथे तिथे.
अच्छा, दोन पिशव्या होत्या. मला वाटलं त्यामध्ये दोन वस्तू आहे त्यामध्ये.
नाही, ही रिकामी पिशवी आहे रे.
वाव.
मला पण दाखव, मी पूर्ण ओपन नाही केलंय. वाव, भारी वाटतंय रे बाळा. स्मेल बघ कसा आहे.
मस्त आहे.
हा जबर आहे, एक नंबर आहे, मस्तच भारी वाटतंय.
आता ह्या पोराकडे देऊ नको.
आता तू हाच यूज करा, बघू दे मला. गाईज, काय भारी वाटतंय ना हे व्हाईट स्टोन, मस्तच आहे यार.
नवीन बॉक्स वेगळं वाटतं.
सो गाईज, फायनली सागरला आवडलेलं आहे त्याचं छोटंसं क्यूटसं असं गिफ्ट. आणि तुला माझ्याकडून happy men's day. You are my support system, माझा बाबूचा आणि ऑफकोर्स सगळे जे मेन्स आहेत ते आपल्या फॅमिलीचा सपोर्ट सिस्टम आहे, त्या सगळ्यांना पण माझ्याकडून हॅपी मेन्स डे. ॲक्च्युली बघायला गेलं तर तुम्ही लोक आहात तर आम्ही आहोत आणि तुमच्याशिवाय पूर्ण लाईफ इमॅजिन करूच शकत नाही. आणि मला असं वाटतं की माझं बोलणं प्रत्येक मुलगी काय बोलतात त्याला ॲग्री करत असेल, because हे आहेत तरच आपण आहोत, right? I love you.
Thank you, love you too. है ना अरे?
<laughs> आणि हा बघा, हा आमचा छोटासा मॅच जो सध्या भोंगळा आहे म्हणून त्याला मी दाखवत नाही आहे आणि सारखा नुसतं सुसू सुसू करत असतो.
कुछ कुछ
सो आता तो म्हणतोय की बाहेर नको जायला, घरातच ऑर्डर करू, तुला ज्याला जे काय हवं आहे ते.
बघू.
पण माझं असं म्हणणं आहे की एवढं चांगलं म्हणजे आज आहे डे, तर थोडंसं तू आराम कर, मग आपण जाऊ. आणि इथे जवळपासच जायचं आहे आणि आमच्या इकडे एरियामध्येच खूप सारे रेस्टॉरंट आहे जवळ, तसं आम्ही वॉकिंग पण जाऊ शकतो. पण नको, आपण चालत नको जायला, नाही तर अजून लेट होईल. आपण बाईकने जाऊया. काय तुला यायचं आहे?
अभी ते इकडे माझ्या मांडीवर ये.
जा पप्पाकड.
इकडे.
तर आता सागर थोडा वेळ आराम करेल.
A few hours later.
तर गाईज, आम्ही आता आलो आहे ग्रिल इनमध्ये. It's delicious म्हणून एक कॅफे आहे, तिकडे आलो आहे आणि इथे बाबू बसला आहे. तर आता सध्या सागरने त्याच्या आवडीचं ऑर्डर केलं आहे. काय ऑर्डर केलं आहेस?
पिझ्झा मागवला आहे आपण ना, आणि चिकनचं ग्रिल पीसेस मागवले.
Chicken nuggets.
Nuggets आहे.
चिकन नगेट्स आणि चिकन टिक्का पिझ्झा ऑर्डर केला आहे. ते फर्स्ट टाईमच आलो आहे, सो बघू टेस्ट करतो कशी आहे ते टेस्ट. आणि आता आम्ही जेव्हा आलो तेव्हा 4-5 जण होते आणि आता त्यांचं खाऊन झालं आणि आता आम्ही आलो. तर हे असं काय आहे कॅफे, भारी आहे.
तेच बनवते का? तेच बनवते.
मीच बनवते. ग्रिल असं आहे. सो बघू कशी टेस्ट लागते ते. तू कॅच पकड ना त्याच्याकडून.
तू पण हाताने फेकतो, फेक. तू वरत टाक.
<laughs> सोनू. <laughs> तर गाईज, इथे ना भरपूर सारे ऑप्शन्स आहेत नॉनव्हेज व्हेजमध्ये आणि कॉम्बोज पण खूप भारी आहे. समोर तुम्हाला दिसत असेल मेन्यू. एवढं सगळं बघून ना माझी स्वतःचीच खिचडी झाली. <laughs>
पडतो पडतो हळू.
आमची ऑर्डर आलेली आहे. इथे आमचा पिझ्झा आहे, इथे नगेट्स आहे आणि इथे बाबूने बघा लगेच घेतलं आहे हातामध्ये. गरम नाही ना? बघ त्याला घर तोंडाला भाजेल. तर तू खाऊन बघ कसं आहे ते. भारी आहे.
चा.
क्रंची क्रंची, गरम लागलं बाय त्याला. <laughs> हो, गरम आहे ना. हं.
मी पण ट्राय करते.
कसं आहे?
भारी रे.
टेस्ट चांगली आहे.
मी फर्स्ट टाइम खाल्ले नॉनव्हेज. सॉस टाक ना इथे.
बाबूला पण दे.
हां.
बघतोय बघ कसा. ठीक आहे, तर आम्ही खाऊन घेतो, नंतर भेटू.
मला ते पडतच नाही.
पेशन्स थोडे.
तो पण सॉस लावून खातोय ते बघ. ठेवत होता तू, मला वाटलं सॉस लावतोय हा.
काय आहे? घेऊ.
फर्स्ट रिव्ह्यू हा. भारी आहे.
टेस्टी आहे.
आज आम्ही नेहमी डॉमिनोजचा पिझ्झा खाल्ला ना बाळा, आज फर्स्ट टाइम हा पिझ्झा खातो.
फुल चीजी आहे ना?
ऑसम आहे यार बाळा.
टेस्ट कशी आहे?
नाही.
कॉस्ट वाईज चांगलं आहे, टेस्टी आहे.
हां. आणि ना काय ते डॉमिनोजच्या पिझ्झाला पण फेल करतोय हा. शेजवानचा वगैरे याचा फील होतो एकदम.
टिक्काचा फील होतो, टिक्का.
आम्ही आता आलो हॉटेलमध्ये. सुंदर अशा किती भारी आहे बघा हे. तर इकडच्या सीटवरती आम्ही बसलेलो आहोत आणि इकडे माझ्यासोबत बाबू आहे आणि तो खूप मस्ती करतोय.
पाहिजे पाहिजे
हे बघा. आणि त्याला पाणी भरणं चालू आहे. ह्याच्या लिंबूचं काही संपतच नाही बाबा.
पाहिजे अजून.
मग तुला काय कसं वाटतंय तू?
छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय असं. तुम्हाला काहीतरी treat केलं दिलंस असं. आता हा पोरगा पण कसं हे करतोय. गाईज, इथं आमचा चिकन टिक्का आलेला आहे. इथे ऑलरेडी मी सर्व केलं आहे मला आणि पूजाला. टेस्ट करून बघ ना.
हा टिक्का आहे का?
हो, छान आहे.
भारी तंदुरीसारखं लागतंय.
सेम तसंच असेल.
छान आहे.
1 hour later.
So guys, आम्ही आता आलो घरी. तुम्ही बघितलं असेल आम्ही कुठे कुठे गेलो आणि काय काय खाल्लं ते. पूजाने मस्त माझा डे एकदम स्पेंड केला, आवडला मला आणि तिला thanks बोलतो मी की माझा डे चांगला स्पेंड केला आणि चांगला घालवला तिने.
Thanks का त्याच्यामध्ये?
Thanks म्हणजे तो आता एवढं केलं स्वतःवरून मनापासून.
You deserve this.
Thank you. आणि ह्या पोराने आम्हाला मध्ये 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 येतो आमच्याकडे. अरे बोल, तू बोल, बोल, तू बोल आहे. सो आता ह्याच्यावर आम्ही थोडं मस्ती करू आणि आम्ही झोपू. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. मध्ये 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 येतोय आणि असं असं करतो.
सो गाईज, असा आमचा आजचा सागरचा मेन्स डे होता. आम्ही हा ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करत आहोत. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.
Bye.